माध्यमातून, समाजकारणाच्या माध्यमातून जेव्हापासनं या जिल्ह्यामध्ये मी काम करायला लागली तेव्हापासून या इथे जमलेल्या बऱ्याच मंडळींनी माझा राजकीय प्रवास बघितलेला आहे. 2012पासनं मी हा राजकीय माझा प्रवास चालू केला. गंगाखेड तालुक्यातल्या ह्या परभणी लोकसभातल्या बऱ्याचशा गावांमध्ये मी मुक्काम केले. आज काळू शेटनी माझ्यासाठी भाषण केलं, छान आनंद झाला मला. पहिल्यांदा भाषण केलं असं, कारण आधी आम्ही फिरायचो तेवढं बोलणं सोडून मला काही पण सांगा दिदी का सर, एवढं त्यांचं म्हणणं असायचं. पण ह्या परभणी जिल्ह्यातल्या लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येकाने मला बघितलंय की कशी मी आज इथपर्यंत आलेली आहे. रामप्रसाद बोर्डीकरांची मुलगी म्हणून निश्चितच मी स्वतःला भाग्यवान समजते आणि आज त्यांच्यामुळेच मी या ठिकाणी राज्याची राज्यमंत्री म्हणून काम करते.